सोलापूर- पुणे महामार्गावर दुपारी दोनच्या सुमारास भुईंजे गावाजवळ टेंभुर्णीवरून बैरागवाडीला जाताना दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस पी अठ्ठ्याऐंशी एकवीस रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकून झालेल्या अपघातात दुचाकी चालकाचा डोक्याला मार लागून जागीच मृत्यू झाला असून सदर अपघातात मृत्यू झालेल्या पुरुषाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरख लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी टेंभुर्णी येथील टेंभुर्णी शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंखे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अपघातात मृत्यू झालेले व्यक्ती वसंत माळी वय पंचावन्न, राहणार बैरागवाडी, तालुका माढा येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गोरख लोंढे यांनी दिली आहे.